मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर यशस्वीरित्या संपन्न. नाशिक. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा परिषद, वैदिक ज्ञान विज्ञान संस्कृत महाविद्यालय, आर झुंझुवाला शंकर I hospital आणि श्री स्वामी समर्थ विश्वकल्याण केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी यशस्वीपणे पार पडले. हे शिबिर नाशिकच्या रविवार पेठ येथील एका खास ठिकाणी आयोजित करण्यात आले होते, जिथे अनेक नागरिकांनी मोफत नेत्र तपासणीचा लाभ घेतला. तसेच गरजू रुग्णांसाठी मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी आवश्यक निवड प्रक्रिया करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आणि यशस्वी आयोजनासाठी श्री नितीन भालेराव, श्री संतोष मुळे, श्री नितीन भानोसे, श्री प्रमोद पाठक, श्री मधुकर शुक्ल यांचे विशेष सहकार्य लाभले. शिबिरादरम्यान उपस्थित नागरिकांनी डॉक्टरांशी थेट संवाद साधून डोळ्यांच्या आरोग्याविषयी मौल्यवान मार्गदर्शन घेतलं. पुढील टप्प्यात निवड झालेल्या रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया R Jhunjhunwala Shankar I hospital, Navin Panvel येथे मोफत करण्यात येणार आहे. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिबिरात स्थानिक नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. अनेक वृद्ध आणि गरजू रुग्णांना या शिबिराचा मोठा फायदा झाला. आयोजकांनी भविष्यातही अशाच प्रकारच्या उपक्रमांचे आयोजन करण्याचं आश्वासन दिलं आहे.
श्री स्वामी समर्थ. आणि आंतरराष्ट्रीय मानव अधिकार सुरक्षा परिषद यांच्या कल्पनेतून मोतीबिंदूचं विनामूल्य ऑपरेशन आज शिबिर भरवलेलं आहे. त्याचा लाभ नाशिककर घेत आहेत.
संतोष नारायण मुळे, वैदिक ज्ञान विज्ञान संस्था, वेद विद्यापीठ व आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संस्था यांच्यामार्फत मोफत नेत्रबिंदू शिबिर आपण घेत आहेत आणि याच्यातून सगळ्या नाशिककरांना लाभ होणार आहे, मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे. ते सगळ्यांनी त्याचा फायदा घ्यावा, घेतला आहे. मार्गदर्शन श्री स्वामी समर्थ केंद्र पनवेल यांनी आपल्याला भरपूर मार्गदर्शन केलेले, त्यांच्या आम्ही सगळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या गोष्टी करत आहोत.
आज वैदिक विज्ञान संस्कृती वेदपाठशाळा तसेच स्वामी समर्थ विश्व कल्याण केंद्र आपटा फाटा यांच्यातर्फे डोळ्यांचं शिबिर आणि मोतीबिंदू ऑपरेशन, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन यांचं आज शिबिर घेण्यात आलं. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच R Jhunjhunwala Shankara eye hospital new Panvel या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने आज डोळ्यांचं शिबिर आपण नाशिकमध्ये घेतलं आहे आणि याला 100 लोकांपेक्षा जास्त प्रतिसाद मिळाला आणि यातील बरीच जण आपण ऑपरेशन करता आज हॉस्पिटलला घेऊन जात आहोत. कमीत कमी 28 जण आपण ऑपरेशनसाठी घेऊन जात आहोत. यापुढेही नाशिककर असाच प्रतिसाद देतील अशी मी अपेक्षा करतो. प्रत्येक महिन्याला असंच शिबिर आपण आयोजित करणार आहोत आणि नाशिककरांना माझी विनंती आहे की त्यांनी या सेवेचा जरूर लाभ घ्यावा आणि जेणेकरून हे शिबिर आपण यशस्वी करू आणि नाशिककरांना डोळ्यांचे ऑपरेशन किंवा याच्यासाठी एक मोतीबिंदू ऑपरेशनसाठी एक चांगलं प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून देत आहोत.
नमस्कार. वैदिक ज्ञान विज्ञान संस्कृत महाविद्यालय नाशिक, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संस्था यांच्या संयोजनाने आपण जे शिबिर भरवलं आहे, या शिबिरामध्ये नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे, उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. जवळजवळ 28 ते 30 जण ऑपरेशनसाठी आज निघणार आहे. उद्या त्यांचं ऑपरेशन आहे. याच्यामध्ये नितीन भालेराव, संतोष मुळे यांनी चांगलं सहकार्य करून आणि हा कार्यक्रम चांगला उचलून धरलेला आहे. त्याबद्दल या सगळ्या संस्थेचे धन्यवाद.